आता हे मयताची नाव आली यावेळेस.
तुम्ही
हे सगळे प्रभाग क्रमांक 1चे मतदार आहे, 4 मध्ये गेले सगळं.
घ्या, माझं ऐका तुम्ही.
याच्यातलं एकही मतदार 4चा नाही, एवढे 4चे मतदार.
मुदतवाढ भेटली पाहिजे एवढं करा. आज जर विद्यमान नगरसेवकाचं नाव नाही एवढं ओळखून घ्या, मुदतवाढ घ्या.
हे साहेब, काही माजी नगरसेवक आणि जे आता मोठे आहे ना बिल्डर इच्छुक निवडणुकीला, ते त्यांनी मॅनेज केले आहे सगळे बिल्डरला मॅनेज करून.
आणि ते सगळे मोदीचेच आहे, वोट चोरणार आहे सगळे, सगळे वोट चोरणार.
कशाला एवढे खात्या पातळी एवढं लांब?
अरे
अहो, मी मोदीचाच माणूस इथं बसलेला.
हा, हो, हो,
तुम्ही काय म्हणता असं मोदीचा? मी कशाला भांडायला आलो होतो त्यांच्याशी?
तुम्ही कार्यकर्ते दाखवताय.
अहो, मी मोदीचाच माणूस आहे. तुम्ही राजकारणाला सर्व पक्षीय.
पक्षाचं नाही.
वाद नाही हा.
ते चाललंय.
अहो, पक्षीय वाद नाही हा.
पक्षीय वाद करू नका.
गावच्या विकासासाठी वाद आहे.
हा गावचा वाद आहे आणि गावच्या वादाप्रमाणे बोला. मोदी, नेते, काँग्रेस कोणी इथं कामाला येणार नाही. आपले आपले नगरसेवक आपल्या स्वतःसाठी कामाला येणार आहे.
हे केलं कोणी?
हा?
केलं
ते काय करायला इथं का मोदीवरून बघायला आले की काय?
ज्या ज्या मोदीचं नाव सोडून आपलं काम बघा.
पण ज्या नगर परिषदेच्या हद्दीमध्ये जी गावं नाही, उदाहरणार्थ आराची पाटाळा असेल, खराबवाडी असेल, नाणेकरवाडी असेल, मेदनकरवाडी असेल, यांची नावं इकडे आली कशी?
तसा मी या गावाचा रहिवासी आणि त्याच वार्डात माझं नाव काय नाही, ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि आता नगरपालिका, आमदारकी, खासदारकी, माझी 11 नावात 8 नाव, एखादं नाव चुकू द्या ना, 11 नावं दुसरीकडे गेली. काय कारण? बिलो काय दारू पिलेला होता का? म्हणजे तुम्ही म्हणता लोकशाही मार्गाने संविधानाप्रमाणे मतदान झालं पाहिजे, सगळ्यांनी जागृत झालं पाहिजे. हे
नागरिक करणार आहे तर निवडणूक आयोगाचे पैसे वाचतील ना साहेब, नागरिकच करतील ना सगळं. आमचा देशाचा नेता राहुल गांधी ह्यासाठीच भांडतोय ना, आणि आज तीच वेळ तुम्ही आमच्या वाहिनी इथं.
आज तुमचा फॉर्म वेळ द्यायची, पोच घ्यायची, त्याचे सीओला नाही तर आम्ही आहे ना, मी आणि अजून 4 जण इथं उद्यापासून उपोषण
आमचा नेता कुठं खोटा बोलतोय? काय करतोय निवडणूक आयोग? 100% साहेब, इथं सर्व पक्ष उपोषण करणार.
101%.
कारण बिलोनी आमचा माझा तर थेट आरोप आहे की बिलोनी चाकण नगर परिषदेची निवडणूक हातात घेतलेली आहे. बिलो ठरवणार आहेत उद्याचे नगरसेवक कोण आहे.
समजा नगरपालिका बोर्ड
आपा मी तहसीलदारांशी बोललोय, यांनी ज्यांना ऑर्डर केल्या त्या ऑर्डर सुद्धा तहसीलदारांनी रद्द केलेले आहे. यांनी ज्यांना बिलो म्हणून नेमणूक केल्या त्या लोक तिथं गेली. आमचा तो राईट्स नाहीये, माझं ते काम नाहीये, एवढा भोंगळ कारभार चालला.
आधार कार्ड
आता त्यांच्याकडे जाऊ का आम्ही त्यांचे आधार कार्ड मागायला?
आणि आधार कार्ड कोण देते सोपं आहे का आता?
आणि
असं एक याचा प्रत्येकाचा, पण मी नंतर बोलतो सगळे.
बोला सर, पण आम्ही तुमच्याकडे
आणि दुसरी गोष्ट ऐका ना, काही नगरसेवकांनी माझा आरोप आहे की त्यांचा वार्ड सोडून इकडे ती 2-2 250-250ची नावं आणल्या. आता त्याचं काय करायचं?
पुरावा आहे.
घ्यायला पाहिजे सर.
6 नंबरची इकडे आणायची कॅबिन मध्ये.
एक मिनिट बोला. काय झालंय, म्हणजे प्रभाग नंबर पहिला जो होता तो दुसरा होता 13 नंबर.
मी स्वतः
हा, मी स्वतः 13 नंबर आता विद्यमान नगरसेवक होतो, बरोबर आहे. आज माझं तिथंच माझंच नाव नाही, माझ्या मिसेसचं पण नाव नाही.
एक सेट वय आहे, मी 40 वर्ष आले मतदान करतो.
माझ्या भावाचं नाही, माझ्या भाऊजाईचं नाही.
गावच्या
म्हणजे आता मला
आमची अख्खी सोसायटीच गायब केली.
कदाचित समजा मी म्हणतो हा जर बाहेर राज्यात गेला असता, बाहेर देशात गेला असता ह्या मुदतीत, मग याची.